Hello, मी पायल. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या यूट्यूब चॅनल पायल ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मज्जात ना? मी सुद्धा खूप मस्त आणि मज्जात आहे. तर आज आहे रविवार आणि आज आम्ही चाललोय फिरायला. रविवारी आणि शनि शनिवार ह्यांना सुट्टी असते. आज सुट्टी आहे तर हे म्हणले की आपण फिरायला जाऊ. तर आम्ही एक मस्त लोणावळ्यामध्ये एक लोकेशन आहे तिथं जाणार आहे आणि ते लोकेशन ना आता सध्या खूप ट्रेंडमध्ये चाललंय. तर तुम्हाला समजलं असेल आणि थंबनेल बघून पण समजलं असेल, तरी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. जर तुम्हाला ते प्लेस थोडं जरी आवडलं तर नक्की तुम्ही तिथं या. काय कसं काढली चप्पा? ठेव खाली, कपडे घाण होतील मामाची, खाली ठेव. हाय कर सर्वांना. <laughs> त्यांनी चप्पल काढली. तर हे तर ड्रायव्हिंग करायला लागलेत. सो ब्लॉग कंटिन्यू करा आणि अजिबात स्किप करू नका. चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही बघा ही गाड्या, पण ही जास्त मोठी वाटते ना.
असू दे की मोठीच.
हा असू दे. ते मावशीने घेतलेली गाडी पण त्यांनी तोडून टाकली. मजबूत आहे का
घ्यायची का ही?
ही? प ही असतं स्टिकर असतात. ही कशी आहेत? ही कितीला आहे?
हे आहे की आपल्याकडे
हा ही आहे की अशामध्ये सोय.
नंबर बघा.
ही थारच आहे ना, थारच घेतली होती मागच्या वेळेस. आता ही घेऊ. ही ही सगळ्या थार आहे त्या. कशी वाटली पिलू गाडी? घे गाडी, तुझी गाडी. नको गाडी नको तुला?
एक
ही आहे की तुझ्यापाशी, ती घे. उचल तुझी गाडी, चल गाडीवर बस. ए पिलू, गाडी नको तुला? नको गाडी? आता नको नको म्हणतोय, पण घरी गेल्यावर बघा कसा खेळणार आहे. आवडली तुला गाडी? गाडी आवडली ना तुला? हो म्हण की. सो आता आम्ही निघालोय घरून आणि बाहेरचं व्ह्यू बघा किती सुंदर दिसतंय. तर आता आम्ही पोहोचलोय पुष्पक नगरला आणि हे बघा एअरपोर्ट होतंय नवीन, खूप मोठं होणार आहे. तर आता सध्या काम वगैरे चालू आहे. दोन वर्ष तर लागतील है ना, दोन वर्ष लागतील मला वाटते.
नाही, एका एका प्लॅनची ट्रायल पण झाली की आता होईल लवकर.
हा मग होईल लवकर. बाहेरचं व्ह्यू बघा किती सुंदर दिसतंय. सुंदर सुंदर दिसतंय ना? <laughs> तर आता पोचलोय लोणावळ्यामध्ये आणि ट्रॅफिक खूपच लागले. तर हे कणीस घेतलं होतं, बुगुनी अर्ध खाल्लं आणि ह्यांनी बघा अर्ध खाल्ले. मला कोणी विचारलंच नाही, दोघांनीच खाऊन टाकले कारण मी झोपली होती म्हणून. तर एवढं राहिलं आता बघा आणि मला द्यायला लागलेत आता. लय सेल्फिश झालाय तुम्ही. हम्म?
तो फिराय आली का झोपाय आली या?
मग मला उठवायचं ना, गरम गरम खाल्ले नसतं का मी? दोघांनी खाऊन ठेवलंय. मामाला उठवलं नाही तू? हा, मामाला का उठवलं नाही तू?
मामा झोपते या.
दर खायचं अजून? मी खाऊ? मी खाऊ? आता मी विचारलं की अजून किती लांब आहे, तर ते म्हणले बारा किलोमीटर आहे अजून.
ट्रॉफिक.
<laughs> मग तीच की आपल्याला जाऊपर्यंत, म्हणजे आपल्याला जायचंय तिथं, पण आपल्याला जाय तिथून अजून सतरा किलोमीटर आहे.
अगं ट्रॉफिक बारा किलोमीटर आहे, तिथून आपल्याला सतरा किलोमीटर आहे.
मला वाटतं आपल्याला ना पहाटे लवकर निघायला पाहिजे होतं, म्हणजे की आपण निवांत पोचलो असतो. आणि आता आम्ही घरी असतो. आम्ही पाक अकरा वाजता तर निघालो है ना, अकरा का बारा वाजले होते,
आता ही घाट यावं शकतच.
बारा वाजले होते तेव्हा निघालो होतो आम्ही. आता पुढं घाट आहे आणि पाऊस पण थोडा थोडा पडायला लागलाय. कधी पोचायचो आणि कधी फोटोशूट करायचं असं झालंय मला. तिकडं बघा किती भारी दिसतंय, किती धुकं आहे. हे बघा एकदम थंड वातावरण झालंय आणि वारं सुद्धा एकदम गार, एकदम थंड आहे.
गार वारा.
सगळीकडे ना फक्त असं धुकं तुम्हाला आता बघायला भेटणार. खूप उशीर झालाय आता, तीन वाजून गेलेत. आम्ही कधी पोचायचो, कधी फोटो वगैरे काढायचे, व्हिडिओ वगैरे काढायचे. मेन कारण तर हेच आहे. आता ऊन पण कमी झाले, पाऊस तर नाही, बरं झालं पाऊस नाही लोणावळ्यामध्ये, नाही तर नेहमी पाऊसच असतो इकडं.
पावसाचं वातावरण झालंय पण
हम्म ऊन पूर्ण उतरले आता, वाटतंय असं पाऊस येईल म्हणून. नेमका आम्ही जायला आणि पाऊस यायला असं होईल काय. तर आता बघू ही ट्रॅफिक कधी संपते.
सुट्टीमुळे आज ट्रॉफिक आहे, सगळे लोक तिकडच.
हम्म लोणावळा म्हणलं ना खूप जण येतात फिरायला. मामाला दे की.
दोन तास झाले अजून ट्रॅफिक लागलाय, संप नाही झालाय. दोन तासाच्या वर झालं चला, मी अजून इथंच आहे. तर आता कुरकुरे घेऊन आले मी, खायला लागलोय, भूक लागली आता. कणीस घेतला होता, कणीसने पोट काय.
अडीच तासात आम्ही दोन किलोमीटर पुढे सरकलोय.
अडीच तास झाले आम्ही इथंच आहे आणि फक्त दोन किलोमीटरच आम्ही पुढे गेलोय. नंतर अजून आम्हाला सतरा किलोमीटर जायचं आहे ना, सतरा ते सोळा किलोमीटर आम्हाला अजून जायचं आहे.
नेमका व्हिडिओ चालू केला ना हे ओरडतो.
इथनं व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय.
सुंदर.
सुंदर आहे ना?
सुंदर.
हा सुंदर आहे, सुंदर.
सुंदर.
आता थोडासा म्हणजे की नॉर्मली ट्रॅफिक कमी झालाय, म्हणजे की गाडी चालायला लागलेत, नाही तर थांबूनच होत्या गाड्या. पप्पा मुद्दामन ब्रेक दाबतात. पप्पाला तू कुरकुरे दे नाही, मग पप्पा बघ कसं मुद्दामन ब्रेक दाबतात. तर इकडे बघा आता किती मोठा चढ आहे. <laughs> बस सुद्धा होत्या मोठ्या मोठ्या. खूप म्हणजे खूपच गर्दी आहे आज, सुट्टी असल्यामुळं जास्त गर्दी आहे. ह्याला किती भारी वाटतं बा. हे बघा छोटूसा धबधबा. <laughs> असे धबधबे ना खूप बघायला भेटणार आता पुढे. बुकूला किती भारी वाटते बा. फोनच्या पाठीमागं ना मी कधीच पैसे ठेवत नाही, पण रात्री मी ठेवलेत, कारण ना मी काहीतरी काम करत होते आणि फोन माझ्यापाशी होता, मग मी फोनच्या पाठीमागच ठेवलेत, कारण ना नंतर मी पैसे कुठे ठेवलेत माझ्या लक्षात राहत नाही. मग फोन जवळ होता, मग फोनच्या पाठीमागं ठेवलेत. पुढे ट्रॅफिक बघा किती, अजून परत ट्रॅफिक लागलंय. कधी पोचायचो. किती लोक जात आहेत, किती माणसं बघायला जात आहेत, काय एवढे लोक बघायला जात आहेत ते सुद्धा सांगणार आहे बरं का.
कारण युनिक पॉइंट आहे
हम्म खूपच मस्त आहे. आणि तो पॉइंट ना जास्त दिवस राहणार नाही, त्याच्यामुळे ना एवढी गर्दी आहे, त्यामुळे माणसं एवढे लांब लांबून येतात इथं ते पॉइंट बघण्यासाठी. पूर्ण चार तास आम्ही ट्रॅफिकमध्ये होतो. इतका राग येत होता ना की असं वाटायचं की माघारी जावं. नंतर असा पण विचार यायचा की आपण हे बघण्यासाठी एवढं लांब आलोय तर ते नक्कीच बघून जावं. तर हे म्हणले की जाऊ दे, आपण थोड्या वेळात आता पोहोचलच. खूप म्हणजे खूप ट्रॅफिक होतं. त्यानंतर पाऊस पण मध्ये पडायला लागला. तर हे चॉकलेट ना मी व्हिडिओ करण्यासाठी आणली होती, म्हणजे की एक व्हिडिओ करायचा होता, पण कधी पोहोचायचो आणि आता आम्हाला भूक लागायला लागली आणि कुरकुरे तर आम्ही किती खाल्ले, तर आता चॉकलेट खाण्याचं मूड झालंय. जाऊ दे म्हणलं व्हिडिओ आपण नंतर बनवू कधी. तर आता चॉकलेट मी फाडते, व्हिडिओचं आता माहीत नाही कधी होईल, नंतर बनवता येईल एखाद दिवशी. का बसा वरून नका. माझं स्वप्न होतं तिथं गेल्यावरती म्हणजे की त्या लोकेशनवरती चॉकलेटसोबत एक व्हिडिओ बनवायचा होता, पण जाऊ दे आता घरी बनवते चॉकलेटसोबत व्हिडिओ. आता ही चॉकलेट खाते, लईच भूक लागली. पिल्लू तुला खायची दोन दोन? मी खाऊ? मी खाऊ? थांब थांब. सकाळी काढली होती फ्रीजमधून, आता कशी झाली जरा ही झाली. थांब थांब, हात लावू नको नाही तर ही होईल फुटल. बरं लय मस्त लागते. मला ड्रायफ्रूटची चॉकलेट खूप आवडते. अजून पण आम्ही ट्रॅफिकमध्येच आहे, पुढं लय अजून लांब ट्रॅफिक आहे. एक वाजल्यापासून आम्ही ट्रॅफिकमध्येच फसलोय. बाहेरच्यांनी बोलवायला लागलाय दोन दोन खातोय मी म्हणून.
इकडे मला
बाहेर बघा किती धुकं पडलंय, पुढचं काही सुद्धा दिसत नाही. आता टेन्शन आलंय मला की व्हिडिओ तरी येतील का नाही काय माहिती. अंधार सुद्धा पडायला लागलाय, अजून आम्ही ट्रॅफिकमध्येच आहे. खरंच सुट्टी दिवशी येऊन ना खूप मोठी चूक केली, वाटलं नव्हतं की एवढी गर्दी असेल. हे बघा इकडं <laughs> पुढं बघा काही सुद्धा दिसत नाही, किती धुकं पडले. किती छान वातावरण झालंय, खूपच मस्त वाटतंय, एकदम थंड वारं, अंगाला काटे यायला लागलेत, इतकं थंड वारं आहे. परत ट्रॅफिक लागलं,
खाली लोणावळ्यापर्यंत असेच ही कशी बी घालते ते ना गाडी, कोण असं राईट साईडला लावून बी बघतंय. आणि इकडचं किती लांब आहे अजून? जवळ आहे का?
आले जवळ. ते आम्हाला विचारायला लागले तर अजून कितीपर्यंत कुठेपर्यंत ट्रॅफिक आहे, तर पूर्ण खालीपर्यंत होतं बरं का, लोणावळ्यापर्यंत ट्रॅफिक होतं. आणि आम्ही त्यांना विचारले की इथलं किती कुठेपर्यंत ट्रॅफिक आहे, तर जवळ आले आता, जास्त लांब नाही.
टायगर पॉईंट पर्यंत.
टायगर पॉईंट येत आहे का?
दुसरा आहे.
असं हे दुसरा टायगर पॉइंट आहे, कारण आम्ही आधी पण गेलो होतो टायगर पॉइंटला, पण तिथं काय जास्त ट्रॅफिक नसतं बघ ते.
तिथनं घेते का व्हिडिओ?
पण नको ना आता पाठीमागं ट्रॅफिक आहे, गाड्या आहेत, अशामुळे तर ट्रा ट्रॅफिक लागतं, कुठं पण गाडी थांबवतात. तर इथं टायगर पॉइंट होतं आणि तिथून ना बघायला इतकं सुंदर आहे ना व्ह्यू, खूप म्हणजे खूपच मस्त व्ह्यू आहे. पण पहिलं आम्हाला मेन पॉइंटला जायचं, मग आम्ही तिथं चाललोय, नंतर मग तिथून आल्यावरती तिथं जाणार, पण तोवर अंधार पडणार आहे ते तर माहिती आहे आम्हाला. पण मेन पॉइंटला जाणं खूप गरजेचं आहे, मग तिकडं जाणार आहे पहिलं आम्ही. तर इकडं बघा पोलीस आहेत ते. हा दिसलं दिसलं वरती फायनली आपलं लोकेशन आलेलं आहे. तिथूनच सुरुवात झाली बरं का. आणि फुलं तुम्ही बघू शकता, हेच बघण्यासाठी आम्ही आलोय. सो फायनली आम्ही आलो बघा लोकेशनवरती, पण फुलं तर लयच कमी वाटतात.
<laughs> नाही ती.
आणि आम्ही व्हिडिओमध्ये बघितलं होतं तर इतकी फुलं होती ना, इथं आल्यावरती बघितलं तर फुलं किती कमी बघ दिसतात बघा. हे बघा किती थोडी फुलं आहेत ती, लोकांनी तोडून नेऊन गेल्यात माहिती आहे ना.
दादा इथं उभा राहा, तुझा फोटो काढतो.
गर्दी बघू शकता किती, वार किती सुटलंय. बघूचा फोटोशूट चाले, पण बघू काय मूड मध्ये दिसत नाही. पिलू इकडे बघ, हो इकडे बघ इकडे. बाहेर वातावरण बघा किती मस्त झालंय. आम्ही आता गेलो होतो ना ते मेन पॉईंट नाही, तिथे गेल्यावरती समजलं की वरती अजून एक किलोमीटरच्या अंतरावरती ना कारवीची फुलं आहेत. इथं पण होती पण थोडीशी होती. सो आता मी चाललोय वरती आणि तिथं खूप सारी फुलं आहेत आणि सगळीकडं फक्त फुलंच फुलं दिसणार. व्हिडिओमध्ये आम्ही बघितले होते बरं का ही फुलं, कारवीची फुलं ना सात वर्षातून एकदा येतात. मग हे म्हणले की जाऊ आपण, कारण जवळच होतं आणि असं फिरायला गेलं ना तर माणसाचं टेन्शन पण कमी होतं आणि आपण एवढं काम वगैरे करतो आणि एक दिवशी फिरायला गेलं का आपलं माइंडसुद्धा फ्रेश होतं. आपण ह्या वयात फिरणार नाही तर कधी फिरणार. काही लोक असे असतात की त्यांना भगवत नाही आणि म्हणतात सारखी फिरत असतात. आपल्याला जे बरोबर वाटतं तेच करायचं. बघा किती सुंदर दिसतंय, एकदम नॅचरल आहे. सात वर्षातून एकदा येतात. तर हे बघा हे फुलं आहेत ती सात वर्षातून एकदा येतात फक्त. तर हे फुलं बघण्यासाठी किती लोक आलेत बघा, किती छान दिसतंय सगळीकडे, फक्त निळं निळं दिसतंय. आणि धुकं बघा किती पडलंय, काय दिसत नाही तिकडचं, पण इथं तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. आता आम्ही मस्त इथं फोटोशूट करणार आहे. ह्याला घ्या ना. <laughs> <laughs> पप्पाला म्हणावं घ्या मला, <laughs> घे घे करतोय. हे बघा फुलं तोडून घेऊन चालली. फुलं तोडून तोडून तर कमी झालेत फुलं. आता वरती चाललोय आम्ही. पाय स्लिप व्हायला लागलेत माझं. हे बघा वरती पण किती सुंदर आहे इथं, खूप लांबपर्यंत आहे इथं, फुलंच फुलं आहे इथं. तर आम्ही फोटो वगैरे काढले आणि व्हिडिओ सुद्धा खूप काढलेत. ब्लॉगिंग करायला वेळच भेटे नाही, कारण इतकं छान व्ह्यू आहे ना, फक्त फोटो आणि व्हिडिओ काढायचंच मन करते. ब्लॉगिंग तर मी करत नाहीच, पण जेवढं होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. हे बघा इकडं तर फुलंच नाही ती, तर फुलं खरंच खूपच मस्त आहे ती.
फुलं फुलं
सगळीकडं ना फक्त फुलंच फुलंच आहे ते, इतकं भारी वाटतंय ना, खूपच मस्त वाटतंय. आणि त्यात इतकं धुकं आहे ना, वातावरण सुद्धा खूप मस्त आहे, त्याच्यामुळे ना इतकं भारी वाटतंय ना खरंच. एवढ्या वेळ आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलो, त्याचं आता आम्हाला थोडं सुद्धा दुःख वाटत नाही, कारण ना एवढं छान व्ह्यू बघायला भेटलंय आम्हाला. हे बघा फक्त लांबपर्यंत तुम्ही जेवढं बघताल तेवढं सगळीकडं फक्त फुलंच फुलं आहेत. आणि किती लोक आलेत बघा, फोटोशूट वगैरे चालू आहे सगळ्यांचं. बुगू आणि हे चालत पुढं पुढं, मला पाठीमागं सोडलंय कारण माझ्या चपल्याने मला चालताच येणार नाही. खूपच चिखल झाला इथं बा, धुकं बघा किती आहे. तर आता सात वाजत आलेत, आम्ही अजून पण इथंच आहे. फोटो आणि व्हिडिओ सारखं काढूच वाटतात, जेवढं व्हिडिओ काढाल तेवढं कमीच वाटते. अजून पण आम्ही इथंच आहे बरं का. बुग्गू रडायला लागलाय आता.
ए बघूल तर मी घे धर, मामाकडे जा.
तू माझ्याकडे ये नाहीस तर ये पिलू ये.
धर <laughs> मला तिथे घ्यायचा आहे व्हिडिओ.
ह्यांचा व्हिडिओ काढायचा पण बुग्गू ह्यांना सोडा नाही. एखाद वेळेस असाच करतो, पप्पाला सोडतच नाही. पप्पाचेच व्हिडिओ राहिलेत, माझे सगळे व्हिडिओ फोटोज काढून झालेत, फक्त आता ह्यांचे व्हिडिओ काढायचे राहिलेत, पण बुग्गू काय काढून दे नाही.
हो आमचा ना फोटो घे, इथं इथून फोटो घे आमचा, तिथून हा जा तिथं खाली.
फोटो घेऊ का?
थांब की बघू आता आपला फोटो काढायचा.
अच्छा मी खाली जाऊ आणि तुम्ही इथं थांबता का?
हा हा
बरं फोन द्या ना.
हो ठीक, हो इकडे बघ, त्याच्यात घ्यायचं आणि एक फोटो बी घे आणि एक व्हिडिओ पण घे. नाही दूध चल की जायचं तू खांद्या.
सो आता आम्ही चाललोय घरी आणि खूपच रात्र झाली. ॲक्च्युली आम्हाला टायगर पॉईंटवरती पण जायचं होतं, तिथून सुद्धा खूप छान व्ह्यू बघायला आहे. पण आता खूप रात्र झाले आणि बुगू सुद्धा झोपलाय, तो सुद्धा खूप दमलाय आणि आम्ही पण खूपच जास्त दमलोय. त्यामुळे आता आम्ही डायरेक्ट घरी चाललोय आणि जेवण पण करायचं आहे, हॉटेलला जाणार आहे जेवण करायला आणि त्यानंतर मग डायरेक्ट घरीच जाणार आहे. खूप म्हणजे खूपच भारी वाटलं खरं सांगायचं झालं तर. आणि खूप वेळ लागला आम्हाला जायला कारण ट्रॅफिक खूपच जास्त होतं, पण गेल्यासारखं खूप मस्त बघायला भेटलं आणि फोटो व्हिडिओ भरपूर आम्ही काढले, ते सगळे व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट्स फीडमध्ये बघायला भेटतील, नक्की बघा. आणि सांगायचं झालं तर हे पॉईंट ना लोणावळामध्ये आंबेवळी असं काहीतरी पॉईंट आहे तिथं आहे आणि मी पूर्ण ॲड्रेस डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथं जाऊन बघा. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर प्लीज नक्की या ह्या पॉईंटवरती आणि जेवढं होईल तेवढं सकाळचं लवकर निघण्याचा प्रयत्न करा, कारण जर तुम्ही उशिराने निघाला तर ट्रॅफिकमध्ये पण फसाल आणि मग तुम्हाला रात्र होईल. त्याच्यामुळे ना जेवढं होईल तेवढं लवकर निघा. फोटो आणि व्हिडिओ खूप मस्त येतात, फुलं पण खूप मस्त होती, सगळीकडे फक्त निळं निळं दिसत होतं. तर हे ना सात वर्षातून एकदा फुलं येतात आणि ह्या मंथमध्येच म्हणजे की सप्टेंबर मंथमध्येच हे फुलं दिसणार, त्यानंतर जाणार आहे. ह्या फुलांना काय म्हणतात हो?
पंधरा दिवस राहते. कोरवीची कार कारवी कारवीची.
कोरवी कारवी. तर ह्या फुलांचं नाव ना कारवीचे फुलं म्हणतात आणि ह्या मंथमध्येच हे फुलं दिसणार आहेत. तर प्लीज ह्या मंथमध्येच येण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही म्हणताल की नेक्स्ट मंथमध्ये चालेल तर हे फुलं नसणार. खूप मस्त फुलं आहेत आणि कारवीचे फुलं म्हणतात. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि फोटोज व्हिडिओ हे सगळं तुम्हाला शॉर्ट्स फीडमध्ये बघायला भेटेल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच छान छान ब्लॉग बघण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बी प्रेस करा जेणे की सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. सो चला आजचा ब्लॉग इथं संपवते. Bye bye.